मानलेल्या भावाकडून 2000 रुपये उसने आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. 5 एप्रिल रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास हा प्रकार केंब्रिज चौक परिसरात घडलाय. या प्रकरणी शनिवारी महिलेच्या तक्रारीवरून 3 जणांवर सामूहिक अत्याचार केल्याचा गुन्हा MIDC police ठाण्यात नोंदवण्यात आलाय.
पिसादेवी परिसरात राहणाऱ्या एका 35 वर्षीय महिलेने शुक्रवारी 5 एप्रिलला दुपारी मानलेल्या भावाला फोन केला. माझी कोर्ट केस सुरू असून मी आर्थिक अडचणीत आहे, मला 2000 रुपये उसने हवे, असे तिने त्याला सांगितले. भावाने मी माझ्या एकनाथ नावाच्या मित्राला पैसे देऊन पाठवतो, त्याला तुझा नंबर देतो असं सांगितलं आणि आरोपीने केंब्रिज चौका परिसरात महिलेला बोलावून घेतलं. थोडा वेळ चर्चा झाल्यानंतर एकनाथ नावाच्या व्यक्तीनं महिलेला माझ्यासोबत चल असं म्हणून दुचाकी वर बसवलं आणि निर्मनुष्य भागात नेलं. तेवढ्यात पांढऱ्या रंगाच्या स्कूटीवर दोन अनोळखी इसम आले. यानंतर केंब्रिज चौकातील एका हॉटेलमागच्या झाडीत या तिघांनी तिला अक्षरशः ओढत नेत तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. तसेच तिच्या अंगावरील 20,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र आणि 10,000 रुपयाचा मोबाईल लुटून नेला. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांनी एकाला ताब्यात घेतलं असल्याची माहिती यावेळी मिळाली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.